नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. फुले शाहू आंबेडकरी विचारधारणेचे धुळे जिल्ह्यातील काही कार्यकर्ते यांनी मोहन भागवत यांचा निषेध केला आहे. आपण जाणून घेऊया काय घटना झाली. सर, काय घटना झाली?
पुण्याच्या एका कार्यक्रमात मोहन भागवत साहेबांनी असं विधान केलं की रायगडावर लोकमान्य टिळकांनी सगळं काही शोधून काढलं, असा खोटा इतिहास सांगितला. हा इतिहास खरा म्हणजे आपले महात्मा फुलेंनी शोधून काढला आहे आणि त्यांच्या कार्याला ते मागे टाकून टिळकांचं नाव पुढे केलं. याच्यामुळे आमच्या समस्त यांच्या फुलेप्रेमींचा भावना दुखावल्या आहेत, म्हणून त्यांचा आज आम्ही जाहीर निषेध करतोय.
तुम्ही बघू शकता, वारंवार ह्या ठिकाणी मोहन भागवतच्या माध्यमातून बहुजनांना मुठीत धरल्या जातं. काय सांगणार बाबा?
पुण्याच्या जाहीर एक मिनिट, पुण्याच्या कार्यक्रमामध्ये मोहन भागवत
मोहन भागवत वारंवार बहुजनांच्या मन दुखवतात, काय सांगणार?
पुण्याच्या कार्यक्रमामध्ये मोहन भागवत
काय सांगणार?
या RSS चे लोक जे आहेत, नेहमी बहुजन समाजाला राजकारण असेल, समाजकारण असेल, याच्यापासून दूर ठेवायचं आणि आमच्या ज्या महापुरुष आहेत त्यांची बदनामी करायची, असं एक कार्य आता हे RSS सुरू केलेलं आहे, या मनुवाद्यांनी सुरू केलेलं आहे आणि त्याच्या निषेधार्थ म्हणून आज आम्ही त्यांचा निषेध केला आहे आणि त्यांच्या प्रतिमेला जोडो मारलेले आहेत आम्ही, जोडो आंदोलन
जोडो मारो आंदोलन केलेलं आहे.
अनेक वेळा बहुजनांवर ज्यावेळेस असं होतं आणि एक वक्तव्य, आता आता येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहेत, काय सांगणार त्या पार्श्वभूमीवर आहे का याविषयी?
RSS मध्ये सर्व बहुजन समाज सक्रिय काम करत आहे आणि या बहुजन समाजाची दिशाभूल करण्यासाठी म्हणून अशा प्रकारची विधानं करून त्यांना दिशाभूल केलं जात आहे. राजकारण जवळ आलेले आहे, राजकारणाच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे उद्रेक करून आपल्या झोळीमध्ये कसं पाडून घेता येईल आणि बहुजनांना दिशाभूल करून त्यांना आपल्या बाजूने कसं हे करता येईल याबद्दलच हे नेते जे आहेत ते विचार करत असतात. या नेत्यांनी अशा पद्धतीने जर बहुजन समाजाचा विमंडन केलं आणि इतिहासाचं जर विमंडन केलं तर अशाच प्रकारे रस्त्यावरून बहुजन समाजांना जोडे मारल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही बघू शकता, धुळे जिल्ह्यातील बहुजन समाजाच्या माध्यमातून मोहन भागवत यांना जोडेमार आंदोलन करण्यात आले. वारंवार बहुजनांच्या संदर्भामध्ये असे विधान केल्यानंतर ते कुठेतरी प्रसिद्धी घेतात का असं देखील होतंय, परंतु बहुजन समाजाचं जर यामुळे जर त्यांचं मन दुखत असेल तर नक्कीच जोडेमार आंदोलन यांच्या माध्यमातून या ठिकाणी होणार. शासनाने लवकरात लवकर अशा बेजबाबदार व्यक्तींवर कारवाई केली पाहिजे. कॅमेरामॅन सिद्धार्थ मोरे, आणि पवार, D 24 तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.